छत्रपती Shivaji maharaj खुद्द लष्करी मोहिमेत भाग घेत असत. त्यावेळी ते अतिशय साधेपणाने राहत आणि वागत असत. सुरत मोहीम आणि कर्नाटक मोहिमेत अनेक युरोपीय लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पाहिले होते. या परकीय लोकांनी छत्रपती Shivaji maharaj आणि मराठा सैन्याबद्दल नोंदी केलेल्या आहेत. फ्रेंच गव्हर्नर मार्टिन लिहितो, महाराजांच्या सैन्यात फारसे सामान सुमान नव्हते अथवा स्त्रियाही नव्हत्या. मराठा फौजेत फारसा तोफखानाही नव्हता. त्यामुळे त्यांना आपल्या फौजेच्या चपळ हालचाली करणे शक्य होत असे आणि शत्रू सावध होण्यास आणि लढवण्यासाठी सिद्ध होण्यास अवधी मिळत नसे. डॉक्टर फेअर हा युरोपियन मराठा सैन्याबद्दल नोंद करतो. गाणे बजावणे, पोशाखाचा भपका, ऐट इत्यादीपासून मराठे अलिप्त असतात. वेगाने दौड करण्याची सवय आणि सुखाकडे दुर्लक्ष या कारणामुळे शिवाजीचे हे लोक लष्करी पराक्रम करण्यास अधिक लायक आहेत. डॉक्टर फ्रायर हा युरोपियन प्रवासी मराठा लष्कराबद्दल लिहितो. शिवाजीच्या सैनिकांना हाल अपेष्टांची सवय होती. ते सुखासीन बनलेले नव्हते. त्यामुळे कोणत्याही साहसी आक्रमणाला ते कायम तयार असत. सुरत मोहिमेच्या दरम्यान तर छत्रपती Shivaji maharaj एका झाडाच्या सावलीत उभे राहून आपल्या मोहिमेचे नियोजन करत होते अशी नोंद आढळते. मराठा लष्कर किती सक्षम आणि किती प्रभावी होते याबद्दल परकीय इतिहासकार व्हिन्सेंट स्मिथ लिहितो. अकबराचा जर मराठ्यांच्या चपळ सैन्याशी तोंड देण्याचा दुर्दैवी प्रसंग आला असता तर त्याचा पणतू औरंगजेब याच्यावर पुढे जो प्रसंग ओढावला त्याहून वेगळे काही घडलेच नसते. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन भागात एक नवीन माहिती घेऊन. जय भवानी, जय शिवराय.